आपल्या सर्वांच्या सूचना, त्याच्यानंतर काही अडचणी याबद्दल आपण बऱ्यापैकी सर्वांनी सांगितलं. त्या त्या विभागाने त्याची नोंद घेतली आहे. पत्रकार बांधवांनी पण सजेशन दिलेली आहेत. तर माझ्याकडनं तर एकच राहील की आपण उत्सव करतो, उत्सव हा सर्व प्रकारच्या समाज घटकांचा एकत्रित आनंदाचा एक माध्यम आहे. त्यामुळे सर्वांचा आनंद आम्हालाही प्रशासनालाही कळतोय की हा आनंदाचा क्षण आहे. त्यामुळे कोणी त्याला गालबोट लावेल असं आमच्याकडनं होणार नाही याची तर शाश्वती मी घेतोच. मात्र मला आपल्याकडनं याची सर्व मंडळांकडनं एक हमी हवी आहे की या उत्सवामध्ये तीन गोष्टी ज्या आपण लक्ष दिलं पाहिजे, त्यात सर्वात पहिले की वाहतूक, म्हणजे वाहतुकीला अडथळा होणार नाही हा विषय सर्वच मंडळाने आपली एक सामाजिक बांधिलकी म्हणून घेतला पाहिजे. कारण की वेगवेगळ्या घटना घडतात, काही वेळा कोणाची मेडिकल इमर्जन्सी असते आणि त्यावेळी आपल्याला एखादं वाहन जाऊ द्यायचं असतं. खूप चांगलं कॉपरेशन मला आत्तापर्यंत दिसलं आणि साहेबांनाही तसा अनुभव आहेच. दुसरा विषय असतो की आपण ज्या गोष्टी म्हणजे ॲक्सिडेंटल काही गोष्टी घडू नये याच्यासाठी काही आपण प्रिकॉशन घेतो, जसं की विजेबद्दल बोललो आपण, तर साहेब त्यांच्या लेवलला करतील. आपल्या मंडळाला काही गोष्टी लक्षात आल्या तर कृपया तात्काळ संबंधित यंत्रणा किंवा माझ्यापर्यंत त्या कळवाव्यात. विजेबद्दलच नाही, पाण्याबद्दल किंवा इतरही कुठल्या तुम्हाला बाबी वाटतं की सर याच्यामध्ये नागरिकांना त्रास होऊ शकतो, ॲक्सिडेंट होऊ शकतो, तर ते तुम्ही आम्हाला पूर्वकल्पना द्या. आपली यंत्रणाही त्याप्रमाणे त्यांच्या स्तरावर त्याचा प्रयत्न करतच आहे. तिसरा महत्त्वाचा विषय की आपल्याच बांधवांनी काही सांगितलं की उत्सव म्हटलं की आनंद म्हटलं की काही अनावश्यक गोष्टी येतात. लोक स्पष्ट बोलायचं तर मद्यप्राशन हे झालेलं नसावं आणि असेल तर प्रथमतः कसं आहे, लोकसहभागातून संबंधिताला समज मिळाली तर ते तिथं त्रास होत नाही. अन्यथा मी PI साहेबांना विनंती करेल की अशा उत्सवात आपल्याला असे मद्यप्राशन करून दिसणारे काही नागरिक असतील तर त्यांना आपण तात्काळ कारवाई करावी. या उपरही आपण सर्वांनी यापूर्वी खूप चांगल्या प्रकारे सण साजरा केलेले आहेत आणि सर्वच सण प्रशासनाला सर्वच नागरिकांचे असतात, त्यामुळे एकाच समाजाचे एकाच धर्माचे असा काही न आम्ही गृहीत धरत नसतो. त्यामुळे जे शासनाचे नियमावली आहे ती सर्वांना कशी साधक राहील, तुम्हाला बाधक न राहता तुम्हाला कशी त्याची मदत होईल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे असे सण आहेत ज्याच्यामध्ये लहान मुलं, महिला हे मोठ्या संख्येने येतात आणि त्यांना कुठल्याही अनावश्यक गोष्टींमुळे बाधा येऊ नये, त्यांच्या उत्सवामध्ये विरजण पडू नये, त्यामुळे आपल्याला ह्या नियमावलींचं पालन करावं लागतं. तर तीच सर्वांना विनंती राहील की तुम्ही प्रशासनाला सहकार्य करा, नेहमी करतात तसंच, आणि आपण नक्कीच हा सणसुद्धा खूप आनंदाने उत्साहाने साजरा करू. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.